न्यायपालिकेवर विश्वास आहे आणि आमच्यावर न्याय होणार. सत्यमेव जयते. We want justice.
संध्याकाळी नाईटला जायला निघाला तर मला गाडी चालू आहे का बघायला जातो म्हणून स्टेशनला गेला. त्यांनी सगळ्यांनी असं ते सगळ्यांमध्ये भेटला तो, त्याला पकडला.
मी गव्हर्नमेंट सर्वंट आहे, फक्त मला ट्रेन सुरू करून द्या एवढंच मी पोलिसांना बोललोय. तर मला या कारणास्तव उचलले त्यांनी.
तर मी गावावरून आले, मला कळालं आता मी आले इथं. मी गावाला गेले होते, घरी कोणी नव्हतं, त्याची बायको होती आणि तो होता. तर तो संध्याकाळी नाईटला जायला निघाला तर मला गाडी चालू आहे का बघायला जातो म्हणून स्टेशनला गेला. त्यांनी सगळ्यांनी असं ते सगळ्यांमध्ये भेटला तो, त्याला पकडला. तर मी गावावरून आले, मला कळालं आता मी आले इथं.
काय काय नाव काय त्याचं?
रोहित दिलीप घोलप. त्याला बाप नाही, कोणी नाही, मी एकटीच आहे.
आता आता न्यायालयीन कोठडीत
शालिनी दिलीप घोलप, शालिनी दिलीप घोलप.
काय काय मागणी आहे तुमची?
माझ्या मुलाला सोडा बस.
तुमची मागणी?
माझ्या त्याच्याशिवाय मला कोणी नाही आहे. माझं मिस्टर बी नाही, लॉकडाऊन मध्ये वारले. आम्ही दोघच माय लेकरं. आता चार महिने झाले त्याचं लग्न केलंय.
काय तुमच्या मुलाचं नाव आहे?
रोहित दिलीप घोलप.
कुठं कुठं काम करतो तो आणि काय?
बीकेसीला काम करतोय, डायमंड कंपनी मध्ये.
पर तो आंदोलनात सहभागी नव्हता का या सगळ्या? असं तुमचं?
मला माहिती नाही, मला अशी बोलली तर सगळी तो बघायला गेला म्हणून त्याला पकडला. मी घरी नव्हते, मी माझ्या नंदाचा मुलगा नवरा वारला, त्याला बघायला गेले होते, मैताला गेले होते. मैत करून आले सकाळी, उतरले गाडीनं तर असं समजलं.